बिडगाव येथे कैलासवासी ओ.गो.पाटील शाळेत मार्गदर्शनाच्या प्रभावी सत्र ए.पी.आय.प्रमोद वाघ यांनी केले विद्यार्थिनींना मार्गदर्शन. बिडगाव, तालुका चोपडा, 18 जुलै 2025 रोजी कैलासवासी ओ.गो.पाटील माध्यमिक विद्यालय, कुंड्यापाणी, बिडगाव येथे बाल विकास स्नेही पंचायत बिडगाव यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थिनींसाठी एक महत्त्वपूर्ण आणि जागरूकता निर्माण करणारे मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात श्री प्रमोद वाघ सर, एपीआय, प्रभारी अधिकारी, अडावद पोलीस स्टेशन यांनी उपस्थितीत विद्यार्थिनींना स्वतःच्या सुरक्षतेसाठी अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी मोबाईलचा योग्य वापर करून सोशल मीडियावरील संभाव्य धोके, प्रवासात घ्यायची काळजी तसेच अनोळखी व्यक्तींशी संवाद साधताना आवश्यक असणारी दक्षता याबाबत उदाहरणांसह स्पष्ट व सखोल माहिती दिली. कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक ए.ओ. पाटील, बिडगावच्या सरपंच सौ विजया पाटील, मुख्याध्यापक श्री पी.एन. पाटील सर, गावातील मान्यवर नागरिक, पत्रकार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच सर्व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये सर्व सुरक्षतेबाबत जागरूकता आणि आत्मविश्वास वाढीस लागला असून सर्व उपस्थितांनी वाघ सरांच्या मार्गदर्शनाचे मनपूर्वक कौतुक केले आहे. चोपडा प्रतिनिधी मनसूर तडवी सोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.